हॅलो, नमस्कार, जय शिवराय. मी माधुरी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते एका नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हा सगळ्यांना आजचा दिवस आनंदाचा, आरोग्याचा जावं. I hope तुम्ही सगळे मस्त आणि मजेत असतील. तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण हो. तर काल गणपती बाप्पाचं विसर्जन झालं. हा व्हिडिओ थोडा लेट येतो कारण एक व्हिडिओ ऑलरेडी पेंडिंग होता त्यामुळे. आणि मस्त छानच कालचा दिवस बिझीच होता, दिवसभर पूर्ण काम वगैरे, नैवेद्य वगैरे. आणि मस्त छान 10 दिवस कसे आनंदात जातात ते कळत पण नाही. बाप्पा येतात, मस्त आनंद असतो. रोज लवकर काम आवरायचं, प्रसाद बनवायचा, त्यानंतर आरती वगैरे सगळी घरातली कामे आवरायची. आणि खरंच खूप छान असतात ते दिवस. आणि आता पुढच्या वर्षी परत तेच एवढे दिवस ते दिवसांची वाट बघावी लागते. आणि खूप सुंदर पॉझिटिव्ह असतं घरामध्ये, सगळं आनंद आनंद असतो सगळीकडे. मस्त छान आवाज, गाणे वगैरे. लहान मुलं तर किती खुश असतं. आमचा पिल्लू तर एकदम खुश. आणि तो काय म्हणतो, ते हे दोघंजणं गाडीवर कम बाप्पाला घेऊन चालले होते ना, तो म्हणतो काका बाप्पा घेऊन गेले आमच्यावाले, असं त्याचं म्हणणं आहे. तर हे जे डेकोरेशन आहे आता मला काढायचं आहे. आणि बघा किती लगे खाली खाली वाटतंय. जे मी काढून घेतले ते एकदम मखर म्हणजे एकदम खाली होऊन जातं. बाप्पा गेल्यानंतर घर एकदम खाली म्हणजे एकदम म्हणजे असं वेगळंच वाटतं घरामध्ये, एकदम शांतता वगैरे होऊन जाते. तर असं दो दिवस येत असतो, दरवर्षी बाप्पा येतात, पण मग ते तो दिवस जायचा तो दिवस असतो, सगळ्यांना नको वाटतो. त्याच्या दिवशी बाप्पाचं विसर्जन असतं, असं माझं पर्सनली मत आहे. तुम्हा सगळ्यांनाही तसंच वाटतं की नक्की कमेंट करून सांगा. तर हे डेकोरेशन काढायचं बघू आता आज वेळ भेटला तर आज काढणार नाही, नाही तर मग उद्या काढेल. आणि खूप दिवस झाले म्हणजे 3-4 महिने होऊन गेले असेल तशी डाळबट्टी बनवली नव्हती, कारण वेट लॉससाठी. तर आज मग मी डाळबट्टी बनवणार आहे आणि तुमच्यासोबत पण रेसिपी शेअर करणार आहे. तर डाळबट्टी बनवायची तर कोथिंबीर सांगितली होती, तर कोथिंबीर जवळपास 60-70 रुपये पाव आहे आणि पालक 50 रुपये पाव, मिरच्या तर 100 का 120 रुपये किलो आहे. आणि त्यानंतर कोबी आणलेला आहे आणि गूळ संपलं तर म्हणून गूळ आणि हा चहाचा मसाला आणला आहे. आणि त्यानंतर हे पिल्लूचे फोटो आणलेले तुम्हाला दाखवायचे राहिले, तर ते फोटो पण आलेले आहे. ते आठवणच राहत नव्हती आणायची, तर लाईट चमकत्यावरती. तर हे बघा हे असे आहे. तर 5 घेतलेले, सॉरी 4 फोटो घेतलेले, त्यावरती लाईट चमकतोय म्हणून असं दिसतंय ते. तर बघा हे असे आहेत, ऑलरेडी मी तुमच्यासोबत शेअर केलेलेच आहे, ते चमकते लाईटमुळं, तर असं आहे. तर 4 घेतले होते आम्ही, एक कितीतरी आता मला पैसे नाही आठवत किती घेतलेले, पण मग छान होते असे आपण वरती लावू शकतो घरामध्ये फ्रेम म्हणून पण डायरेक्ट. तर असे आहे, 4च घेतलेत आम्ही, मी तुम्हाला म्हटलं तसं.
तर ऑलरेडी डाळ शिजवलेली होती आणि बघा मला मीठ सोडायचं होतं या मिठाच्या माझ्या ज्या बरणीमध्ये आणि एवढी गणगण की मी त्यामध्ये रवाच टाकला आणि नंतर कळलं अरे यार मीठ टाकायचं आहे. तर मग मी जे आहे रवा तो काढून घेतला, कारण मग बट्टीसाठी पण रवा पाहिजे असतो. रव्यामुळे बट्टी खूप सुंदर होते आणि जर मक्याचं पीठ गहू जर दळून आणली तर मग विषयच नसतो. पण ते काय होतं, पीठ जास्त दिवस टिकत नाही आणि कधीतरी बनवायची असते म्हणून मग नाही आणली. आणि जो भाजीपाला आणलेला होता तो खालीच ठेवला होता, कारण डाळीचं जे सामान होतं डाळीसाठी लागणारं ते काढायचं होतं म्हणून ते ठेवलं. आणि मग मी रवा काढून घेतला त्या बरणीतून आणि पुन्हा त्यामध्ये मीठ जे आहे ते सोडलं. तर मी टाटाचंच आणते, ते तरी बरं असतं बाकीच्या मिठांपेक्षा आणि चांगलंच आहे ते मीठ बाकी मिठापेक्षा तरी. खरं म्हणजे ते जाडं मीठ असतं ना ते चांगलं असतं, पण आता ते तर काही जास्त करून भेटत नाही, तेच खायला पाहिजे. त्यानंतर इथं चिंच आहे तर ती पाण्यामध्ये टाकून ठेवली, म्हटलं कणिक वगैरे भिजूपर्यंत चिंच जी आहे तर ती छान भिजल्या जाईल आणि मग डाळीसाठी पण होईल. तोपर्यंत मग यांची थोडीशी मदत चालू होती की ते डाळीसाठी जे सामान आहे तर ते काढून देतो बोलले मी. मग मला काय फक्त कट करून डाळीला टाकायचं राहील, कारण काढण्यामध्ये पण भरपूर वेळ जातो. तर जेवढा रवा घेतला ना, म्हणजे 3 वाटी रवा घेतला ना तर 2 वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं. पण मग आज मी समप्रमाणातच घेतलं तर 2 वाटी रवा आणि 2 वाटीच गव्हाचं पीठ. नाही तर असं घेतलं ना तर चांगल्या बट्ट्या होतात. ती तर तुम्हाला जर करायचं असेल ना तर 3 वाटी रवा घ्यायचा आणि 2 वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं. तेवढ्यामध्ये चौघा जणांच्या बट्ट्या आरामशीर होतात. म्हणजे किती 14-15 गोळे होतात आणि एकेचे 4-4 तुकडे होतात. तर इडलीच्या भांड्यामध्ये करते, त्यामुळे खूप जास्त करत नाही. तर मला वाटलं थोडंसं कमी होईल म्हणून मी पुन्हा अर्धी अर्धी वाटी रवा आणि अर्धी वाटी गव्हाचं पीठ टाकलं. त्यामध्ये हळद टाकायची, पुन्हा मीठ टाकायचं, ओवा टाकायचं, हातावरती चोळून जर बडीसोप असेल कच्ची तर तीही टाकायची. बडीसोप पण छान लागते बट्ट्यामध्ये. तर त्यानंतर रवा असं हातावरती चोळून टाकायचं, म्हणजे त्याचा स्मेल खूप सुंदर येतो, बट्टीत लागतो तो. छान मिक्स करून घ्यायचं, सगळं पीठ जे आहे ते एकत्र करून घ्यायचं. त्यानंतर इथं मी तेल गरम करून घेत आहे, जे की मला ह्या पिठामध्ये टाकायचं आहे. तुम्ही थंडही टाकू शकतात, पण गरम तेलामुळे एकदम म्हणजे अशा कुरकुरीत होतात बट्टे आणि आतमध्ये एकदम सॉफ्ट होतात. तर त्यानंतर मी इथे एक पुडी जी आहे इनोची टाकलेली आहे, तुम्ही खायचा सोडाही टाकू शकतात, पण इनोमुळे पण सुंदर होतात. त्यानंतर इथं जे गरम केलेलं तेल होतं ते टाकलं आणि गरम लगेच तेलाला हात लावायचा आणि चटका बसू शकतो, मला एकदा बसलेला म्हणून सांगते. त्यानंतर छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, एकत्र करून घ्यायचं सगळं जे आहे तेल आपण टाकल्यानंतर. म्हणजे काय होतं ना, मग सगळ्या पिठाला लागल्यानंतर व्यवस्थित सगळीकडं मिक्स होऊन जातं. तर इथं मी जे आहे सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. त्यानंतर पाणी घेतलं आणि सगळं असं मळून घ्यायचं, खूप जास्त पातळ करायचं नाही, जसं आपण चपातीच्या पिठासारखं करतो तसं थोडंसं म्हणजे घट्ट ठेवायचं, कारण बट्ट्याचं पीठ जे आहे ते घट्टच असतं. आणि आमच्या इकडे नाही एवढं बनत, म्हणजे माझ्या मम्मीकडं, पण इकडे मराठवाड्यामध्ये खूप जास्त प्रमाण आहे बट्टीचं. इकडे म्हणजे हळद वगैरे जरी असते ना तरी बट्टे वगैरे बनवले जातात, तसं आमच्याकडे नसतं. म्हणजे आमच्याकडे म्हणजे मम्मी आणि त्यांच्याकडे.
तर इथं जे आहे तर बघा कणिक मी छान असं मळून घेतलेलं आहे व्यवस्थित असं. तर थोडंसं तेल लावून कणिक जे आहे व्यवस्थित छान असं मळून घ्यायचं आणि तुम्हाला जर वाटत असेल तर थोडा वेळ तुम्ही रेस्ट करण्यासाठी ठेवू शकतात, पण मी लगेच गोळे बनवून घेत आहे. गोळे बनवून ठेवले तरी चालतात थोड्या वेळ. तर इथं छोटे छोटे बनवते. जर तुम्हाला फक्त डायरेक्ट पातेल्यामध्ये पाणी टाकून जर उकडायचे असेल ना तर मग तुम्ही मोठे मोठे केले तरी चालतात, पण मला इथे इडलीच्या पात्रामध्ये उकडायचे आहे, जे आपलं इडलीचं भांडं असतं त्यामध्ये. त्यामुळे मग खूप जास्त मी बनवत नाही, मोठे मोठे मीडियमच साईज बनवते. बघा इथं असं या पद्धतीने तुम्ही कशा पद्धतीने बनवतात नक्की सांगा. आणि या पद्धतीने जर कधी बनवले नसेल तर एकदा ट्राय नक्की करून बघा. खूप सोपी पद्धत आहे आणि खूप खरंच छान होतात जर तुमच्याकडे नसेल बट्ट्याचं पीठ वगैरे तर. तर इथं मी सगळे जे गोळे आहेत आता पटपट बनवून घेते आणि मग सगळे झाल्यानंतर तुम्हाला दाखवते. तर बघा इथं माझे सगळे गोळे जे आहेत ते बनवून तयार आहे. जवळपास त्यामध्ये तर 14 गोळे झालेले आहे आणि माझ्या इडलीच्या भांड्यामध्ये 12च बसतात, तर मग मी 2 वरतून ठेवून देते, म्हणजे डबल भांडं लावायलाही नको. आणि बट्ट्या ज्या आहेत ते व्यवस्थित शिजतात आणि इडलीच्या भांड्यामध्ये एक 10 मिनिटामध्ये बट्ट्या उकडल्या जातात, खूप जास्त वेळ लागत नाही. पाण्यामध्ये पण होतात पण मग तेवढा वेळ लागतो आणि पुन्हा तळण्यासाठी खूप जास्त तेल लागत नाही. त्यामुळे ते इडलीचं जे भांडं आहे ते सगळ्या त्या भांड्यांना मी तेल लावून घेते आणि गोळे असे या पद्धतीने आपण जसं इडली लावतो तसं त्या पद्धतीने ठेवायचं. फक्त एकोर एक ठेवताना अपोजिट डायरेक्शनला ठेवायचं. म्हणजे काय करायचं तर मी तुम्हाला पुढे दाखवते, पण मला थोडंसं पाणी कमी वाटलं म्हणून ठेवते. तर आता हे भांडं ठेवलं तर त्याच्यावरती दुसरं ठेवायचं आहे ना, तर ज्यावरती छिद्रे आहे खालचे छिद्रे म्हणजे त्यावरती बट्टी ठेवायची वरची, आणि खालची बट्टी आहे त्यावरती छिद्रेची बाजू ठेवायची, म्हणजे ते एकमेकाला अजिबात चिटकत नाही. असं तिरकं ठेवल्यानंतर तर बघा असं वरतून मी 2 ठेवून दिले. झाकण ठेवून एक 10 ते 15 मिनटं कमी गॅसवरती छान शिजवून घ्यायच्या. बट्ट्या शिजतात तोपर्यंत डाळीला फोडणी देऊन घेते. तर तेल टाकलं, तेल छान गरम होऊ द्यायचं. त्यानंतर त्यामध्ये मोहरी टाकायची, कढीपत्ता टाकायचा, छान परतू द्यायचा. आणि त्यानंतर इथं मी तेजपत्ता टाकलेला आहे टेस्टसाठी, कढीपत्ता आणि तेजपत्ता, तर तेही छान असं परतून घ्यायचं. त्यानंतर बारीक कट केलेली हिरवी मिरची टाकली आणि ह्या डाळीसाठी ना लसूण आणि अद्रकचं प्रमाण थोडंसं जास्त लागतं, लसूण जास्त प्रमाणात, अद्रकने पण लसूण, त्यामुळे ह्या डाळीची जी टेस्ट आहे ना डाळबट्टीसोबतची डाळ करतो आपण ती मस्त लागते. आणि त्यानंतर एक बारीक कट केलेलं टोमॅटो टाकलं आणि टोमॅटोच्या बिया कधी पण काढूनच टाकायच्या, कारण त्या पचण्यासाठी खूप हार्ड असतात आणि लवकर कोणतीही बी असो आपल्या पचले जात नाही, सगळ्यांना माहीतच आहे, त्यामुळे काढूनच टाकायच्या. आणि इथं छान मी टोमॅटो जे आहे तर कमी गॅसवरती छान परतून घेते, म्हणजे व्यवस्थित शिजले गेले पाहिजे ते. त्यानंतर मग टोमॅटो परतला तोपर्यंत म्हणजे माझ्या बट्ट्याही शिजत आहे आणि पटपट स्वयंपाकही होतो. आता बघा इथं छान असं टोमॅटो परतून झालेले आहे. तर त्यानंतर त्यामध्ये मी अद्रक आणि लसूणची पेस्ट टाकते. आधी टाकलं ना तर मग ती जळून जाते, व्यवस्थित तिचा फ्लेवर येत नाही, त्यामुळे मग ह्या स्टेजला टाकायची, म्हणजे व्यवस्थित छान परतून घेते आणि टेस्टही चांगली लागते. त्यानंतर एक चमचाभर लाल तिखट टाकलं, एक चमचाभर गरम मसाला टाकला, जो आपला चिकन मसाला येतो तो टाकला. जर प्रवीण तुमच्याकडे असेल तर तो टाकू शकता. आमच्याकडे इकडे तर गुजरातमध्ये प्रवीण मसाला भेटत नाही, त्यामुळे मी कधी यूजही करत नाही. माझा शक्यतो चिकन मसाला असतो आणि घरचा काळा मसाला तोच असतो. तर छान मसाला जो आहे तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा मस्त छान असा, तुम्ही इथं बघत असाल या पद्धतीने.
तोपर्यंत बट्ट्याही शिजलेले आहे आणि बघा किती छान फुगून आलेले आहे, छान शिजल्या. तर सुरी टाकून आतमध्ये बघते तर व्यवस्थित छान शिजलेले आहे, पीठ लागलं नाही म्हटल्यानंतर. तर बघा किती सुंदर तयार होतात बट्ट्या आणि खूप जास्त वेळही लागत नाही, टम्म फुगतातही. तर त्यानंतर इकडं मसाल्यालाही तेल छान सुटलेलं आहे. डाळ तर मी ऑलरेडी आधी शिजून घेतलेली होती, थोडीशी कोथिंबीर टाकली, तीही छान परतून घेत आहे त्यामध्येच. आणि डाळ शिजलेली आहे ती टाकली. आणि हो, मला जे आहे डाळीमध्ये थोडीशी हळद टाकलेली होती, पण मग फोडणी देताना मला हळद टाकायचं विसरले. त्यानंतर मी थोडीशी वरतून टाकली. तर तुम्ही म्हणाल हळद तर टाकलीच नाही म्हणून सांगते, तर हळद टाकायचं मला आठवण नव्हती त्यामुळे. त्यानंतर जे इथं चिंच भिजवलं होतं त्याचं जे पाणी होतं ते काढून घेतलं, ते टाकलं. ते जर तुम्ही तडक्यामध्येच टाकलं ना तर मस्त होतं, म्हणजे सगळं परतून झाल्यानंतर मसाले वगैरे तेव्हा टाकलं ना तर तेव्हाही त्याचं छान फ्लेवर येतो. तर मी इथं नंतर टाकलं आणि थोडी जास्तच डाळ बनवते आहे, कारण बट्टीसाठी ना डाळ थोडी जास्त लागते, तर त्यामुळे. त्यानंतर चवीपुरतं मीठ टाकलं, छान असं मिक्स करून घ्यायचं. बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आणि छान एक उकळी काढून घ्यायची. तर बघा मस्त छान अशी डाळ उकळते, तोपर्यंत बट्ट्या मी थंड होण्यासाठी काढून घेते. बघा किती छान टम्म फुगलेले आहे. तर नक्की या पद्धतीने ट्राय करून बघा आणि नक्की कमेंट करून सांगा की कशा झाल्या आहेत त्या. तर आणि खरं सांगायचं म्हणजे लग्नाच्या आधी मी कधी बट्ट्या बनवल्या नव्हत्या, लग्नानंतरच मी बट्ट्या बनवायचं शिकले. म्हणजे आमच्या इकडे जास्त प्रमाणात करतच नाही, खूप कधी क्वचित कधीतरी बनवतात. त्यानंतर पण यांना खूप आवडतात, त्यामुळे मग इकडे भरपूर प्रमाणात केल्या जात्या. पण सध्या कसं मी वेट लॉस करायचं आहे म्हणून बट्ट्या म्हणजे बनवतच नाही. तुम्हाला म्हटलं तसं जवळपास ते 4-1 महिने होऊन गेले होते तेव्हा आत्ता बनवलेले आहे. तर बघा असं थंड झाल्यानंतर पूर्ण थंड होऊ द्यायचे आणि मगच कट करायचे, नाही तर मग व्यवस्थित कट होत नाही त्या. तर तुम्ही म्हणाल हातावर का कट करते आहे, तर माझा पॅड तुटला आहे. आणि दुसरं म्हणाल तर हे जे ताट आहे खालचं तर नवीन आहे आणि मला ताटांना ते चाकूचे सुरीचे चर पडलेलं अजिबात आवडत नाही. एकच ताटाला पडलेले आहे, म्हणजे तसं बघितलं की 2-3 ताटांना, कारण मी घरी गेल्यानंतर हे कशामध्ये कट करतात त्यामुळे. पण हे नवीन ताट आहे त्यामुळे मी त्यामध्ये कट करू शकत नव्हते. त्यानंतर बघा सगळे बट्ट्याचे आहे, एका गोळ्याचे मी 4च भाग केलेले आहे. त्यानंतर कढई जी आहे तर त्यामध्ये तेल ठेवलं आणि ही लोखंडाची कढई तळण्यासाठी खूप उपयोगात येते आणि चांगली पण आहे, भाजी करण्यासाठी पण आहे. तर पण मग मी एवढं करून जास्त करून करत नाही, कधी कधीच करते. आणि बट्ट्या तळण्यासाठी तेल हे जास्तच लागतं, तर मी बट्टे टाकून घेतलेले आहे. आणि माझे 3 वेळेस तळल्या ना तर बट्टे एवढे तळल्या जातात, म्हणजे खूप जास्त वेळेस तळत नाही, म्हणजे 3दा तळून घ्यायचे, असं 3 घाणे निघतात तेवढं तळल्या जातात. तर छान ज्या बट्ट्या आहेत तर मी तळून घेते, तोपर्यंत तिकडे डाळीला मस्त उकळी येत आहे. आणि थोडं पिल्लूसाठी भात पण लावायचा आहे, तर तो भात त्याला लागतोच खाण्यासाठी थोडंफार. तसं बट्टी त्याने ह्या मागच्या वेळेस खाल्ली नव्हती, पण यावेळेस 2 बट्टी खाल्ली, त्याला आवडली. लास्ट टाईम मी नव्हती दिली त्याला, कारण तो जड असतं ते पचण्यासाठी पण त्यामुळे. आणि त्यानेही खाल्ली नव्हती. तर बघा एकदा मी तळून घेतल्या, दुसऱ्यांदा टाकल्यानं अजून एकदा तळल्या जातील. तर बट्ट्या तळण्यासाठी तुम्हाला मी आधीच म्हटलं तर खूप प्रमाणात तेल लागतं. आणि तुम्ही पण कशा पद्धतीने बनवतात नक्की कमेंट करून सांगा. आमच्या तर म्हणजे माझ्या सासरी तर खूप प्रमाणात केले जातात, म्हणजे काही सण असेल किंवा मग काही कार्यक्रम असेल, जागरण असेल, हळदी वगैरे असेल तर आमच्या तिकडे बट्ट्या केल्याच जातात खूप जास्तच प्रमाणात मराठवाड्यामध्ये. तर आणि इकडं आमच्या तिकडे नसतं, आमच्या तिकडे असं जिलेबी, डाळ भात, खिचडी, मसाले भात असं जेवण असतं. तर बघा चांगलं गोल्डन ब्राऊन रंगावरती छान तळून घ्यायच्या. बघा इथं तुम्ही बघत असाल या पद्धतीने, आणि खूप ठिसूळ होतात, आतमध्ये एकदम सॉफ्ट, वरून एकदम कुरकुरीत होतात. तर बघा इथं छान असं बट्टा जे आहे जेवण तयार झालेलं आहे. त्यानंतर डाळ बट्टी, कांदा, त्यानंतर लिंबू, लोणचं, एकदम मस्त जेवण तयार होतं. आणि तर पिल्लूसाठी भात बनवलेला आहे आणि त्याचं म्हणणं होतं की माझ्या पण ताटाचा व्हिडिओ काढ.
तर इथं मस्त मी दिवे घासून ठेवले, भरपूर वेळ लागला घासण्यासाठी, कारण की ना आज माझ्याकडे सायट्रिक ॲसिड खतम म्हणजे संपलेलं होतं. तर ही डिश मी बाप्पासाठी प्रसादासाठी आणली, तुम्हाला दाखवलेली. हे दिवा पण मस्त छान घसला आहे, जी समय माझी ती. आणि हा अखंड दिवा, त्यानंतर तांब्या पण भरपूर वेळ लागला, कारण खूप तेलकट वेंचट झालं होतं, कारण 10 दिवस लावलेलं होतं, त्यामुळे सर्व काही तसं क्लीन केलं मस्त छान असं. तर मस्त क्लीन करताना नाही दाखवलं, कारण ऑलरेडी मी याच्यावरती व्हिडिओ केला आहे. ही मी जी पावडर डीमार्टमधून आणलेली आहे ती पावडर यूज केली आहे घसण्यासाठी. पण हात बघा किती डेंजर झालेत घसून घसून, नख किती काळे होऊन गेले, एवढा वेळ लागला घसण्यासाठी.
तर बघा इथे मस्त दिवे वगैरे छान घसून झालेले आहे. वेळ जातो पण एकदम क्लीन झालेलं कामाचं समाधानही होतं.
तर एक कच्छ पण क्लीन करून त्यामध्ये पाणी टाकून ठेवले, वरती फ्रीजवर ठेवते, पण फ्रीजचा कवर काढला तो पण ठेवायचं बाकी आहे. हे दिवे वगैरे घसले ते तुम्हाला दाखवलंच मी. तर बघा किती छान चमकत आहे मस्त. आता क्लीन पुसून ठेवलेत म्हणजे व्यवस्थित राहतं. तांब्या घसला, पूर्ण किचन क्लीन केलं आहे. ती लोखंडाची कढई पण पुसून ठेवावी लागते. तर एवढं सगळं भांडे वगैरे सर्व किचन जे आहे क्लीन केलेलं आहे आत्ताच. आणि पिल्लू डबल मला ताण देतो हे भांडे वगैरे करण्यासाठी.
आणि त्यानंतर मग आम्ही गेलो तर थोडंसं बाहेर संध्याकाळच्या वेळी जेवण वगैरे झाल्यानंतर बघा किती सुंदर सुंदर लेहंगे आलेले आहे. आणि म्हटलं चला पिल्लूला पण बघू, म्हटलं घ्यायचं काही नक्की नव्हतं पण एक आवडला आणि घेतला. तर हे जॉकेट बघितलं, पण हे बोलले की जॉकेट कशावरती घालणार.
काय बरं कसं आहे, छान आहे. जय हनुमान त्याच्यावर, हनुमान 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 हनुमान, हे बघ, जय हनुमान जय हनुमान.
आणि मग म्हटलं चला ड्रेस बघूया, तर मस्त छान असा ड्रेस घेतला एक, मग तर तुम्हाला दाखवते आता मी.
तर पिल्लूसाठी हा ड्रेस आणला. आता नवरात्री येते तर माझ्याकडे आहे माझं लास्ट इयरला मी घेतलेला, मी तो शेअर पण केला तुमच्यासोबत, घातलं होतं तेव्हा. आणि हा असा आहे, तर कसा आहे नक्की सांगा कमेंट करून, मस्त आहे. आणि इकडे कसं नवरात्रीमध्ये सगळे हेच घालतात. आणि ही धोती आहे अशी, जास्त मोठं साईज घेतली कारण मग एकदा घातलं तर छोटा पडून जातो तो.
मध्ये रेड पण होता, सॉरी ब्ल्यू होता आणि रेड त्यांच्याकडे अवेलेबल नव्हता. तर येल्लो कसं वाटतोय नक्की कमेंट करून सांगा की ते जॉकेट छान होतं. तर आता नवरात्रीत छान असं मी याचं फोटोशूट करणारच आहे. आणि बघा पिल्लू किती खुश आहे, तर त्याला ड्रेस घेतला म्हणून. तर तुम्हाला कोणता आवडला यामध्ये कमेंट करून नक्की सांगा. येल्लो आवडला की ते जॉकेट की आणखी यामध्ये रेड कलर होता तो, पण येल्लो कलर त्याला छान दिसत होता. तर मस्त असा ड्रेस घेतलेला आहे. आणि फोटो काढण्यासाठी आमची पोज बघा लगेच किती छान छान आहे. तर कसं वाटलं तुम्हाला ड्रेस नक्की सांगा. तर त्याला थोडंसं घालून वगैरे बघितलं, म्हणलं खूप जास्त मोठा वगैरे होतो की काय. तर कसं वाटलं तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. Thank you, bye.